श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण नागपंचमी हा सण, या सणाचे महत्त्व काय आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये दोन मिनटं ऐकणार आहोत. आजचा व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका आणि आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. श्री स्वामी समर्थ. वासुकी नाग हा भगवान शिवाच्या गळ्यातील माळा आहे, तर भगवान विष्णू शेषनागाच्या पलंगावर झोपलेले असतात. दरवर्षी नागपंचमी हा सण श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी साजरा केला जातो. या दिवशी लोक नागाची पूजा करतात. वासुकी नाग हा भगवान शिवांच्या गळ्यातील माळ आहे, तर भगवान विष्णू हे शेषनागाच्या पलंगावर झोपलेले असतात. श्रावण महिन्यामध्ये पहिला आणि महत्त्वाचा सण म्हणजे नागपंचमी हा आहे. नाग या प्राण्याबद्दल आदर व पूज्य भावना समाजात रुजवण्यासाठी हा सण पाळला जाण्याची परंपरा आहे. या दिवशी घरोघरी नागदेवाची पूजा करून त्याला प्रसन्न करण्याची प्रथा आहे. वेदकाळापासून चालत आलेला हा सण अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी स्त्रिया नवीन अलंकार वस्त्रे नेसून नागदेवताची पूजा करतात. स्त्रिया पाटावर हळद चंदनाने नागनागिन आणि त्यांच्या पिल्लाची चित्रे काढून त्याला दूध, लाह्या, आघाडा, दुर्वा वाहून त्याची पूजा करतात. श्रावण महिन्यामध्ये म्हणजेच पावसाळ्यामध्ये आघाडा हा सर्वत्र असतो. या सणात या वनस्पतीला खूप महत्त्वाचे स्थान आहे. नागदेवताची पूजा करून त्याला दूध, साखर, उकडीचे पुरणाची दिंड करून नैवेद्य दाखवला जातो. या सणाला विशेषतः गव्हाची खीर आणि चण्याची डाळ, गूळ यापासून बनवलेल्या उकडीची पुरणाची दिंड तयार केली जाते. नागपंचमीसाठी एक वेदकालापासून अनेक प्रथा आहेत. त्यापैकी एक ही कथा आहे. सत्येश्वर सत्येश्वरी नावाची एक कनिष्ठ देवी होती. सत्येश्वर हा तिचा भाऊ होता. सत्येश्वरीचा मृत्यू नागपंचमीच्या आदल्या दिवशी झाला. त्यामुळे भावाच्या शोकात सत्येश्वरीने अन्नग्रहण केले नाही. सत्येश्वरीला तिचा भाऊ नागरूपात दिसला तेव्हा तिने त्या नागरूपाला आपला भाऊ मानले जाते. त्यावेळी नागदेवतेने वचन दिले की जी महीन बहीण माझा भाऊ म्हणून पूजा करील तिचे रक्षण मी करील. त्यामुळेच या दिवशी नागाची पूजा करून प्रत्येक स्त्री ही नागपंचमी साजरी केली जाते. आणि दुसरी आणखीन एक कथा आहे की.